आज रविवार 1 सप्टेंबर 2024. नाथसागर धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. राज्यात पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात झाली आहे. अरबी समुद्रात घोंगावणाऱ्या चक्रीवादळामुळं पावसाचा जोर वाढतोय. नाथसागर धरणात येणारी आवक दुप्पट झाली आहे. तसेच नाथसागर धरणामधून सोडला जाणारा विसर्ग देखील वाढवण्यात आलाय. सध्या किती आवक येत आहे तसेच धरणामधून किती पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा हा 91.14 TMC इतका झालाय. तर यातील जिवंत पाणीसाठा हा 65.08 TMC आहे. सध्या नाथसागर धरणात 16,202 क्युसेकने आवक जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये दुप्पट वाढ झाली आहे. सकाळी 8,345 क्युसेकने पाणी जमा होत होते. सायंकाळच्या अपडेटनुसार नाथसागर 84.90% भरलेला आहे. नाथसागरमधून माजलगाव धरणाकरिता 700 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. दुपारी हा विसर्ग 500 क्युसेक इतका होता. यात 200 क्युसेकने वाढ करण्यात आली आहे.